महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून पुण्यात भाजपा आणि शिवसेना महायुती म्हणून लढणार आहेत, तर अजूनही महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांची बैठका सुरू आहेत. तसेच या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. अशातच पुण्यात congress पक्षाचे उपाध्यक्ष असलेले मुख्तार शेख यांनी त्यांच्या पुत्रासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला आहे. मुख्तार शेख यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. गेली चाळीस वर्ष congress पक्षाचे एकनिष्ठ असलेले आणि दोन वेळा नगरसेवक राहिलेले काँग्रेसचे उपाध्यक्ष मुख्तार शेख यांनी त्यांचे पुत्र विकार अहमद शेख याने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला आहे. याबाबत मुख्तार शेख म्हणाले की गेली चाळीस वर्ष मी congress पक्षाचं काम केलं असून एकोणीसशे ब्याण्णवपासून आत्तापर्यंत मी महापालिकेची निवडणूक लढवली आहे आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून महापालिकेत काम देखील केले. तसेच शहराच्या मध्यवर्ती भागात आमच्या इथं बारा बलुतेदार समाजात congress पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. तसेच लोकसभा आणि विधानसभेत congress पक्षाने जे काही उमेदवार दिले त्यांचं प्रामाणिकपणे काम केले. congress पक्षाने आत्तापर्यंत अल्पसंख्याक समाजाला कोणतंही नेतृत्व करण्याची संधी दिलेली नाही आणि हीच बाब लक्षात घेत मी राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला असून येत्या निवडणुकीत आम्ही संपूर्ण समाजाला सोबत घेऊन राष्ट्रवादी congress वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
मी चाळीस वर्ष निष्ठेने काम केलं. काम करत असताना ज्या ज्या वेळा वेळेला अल्पसंख्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्रास होतो, त्यावेळेला काँग्रेसचे कोणताही नेता तोंडच उघडत नाही हो. या पुणे शहराचे अनेक प्रश्न आहे, आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा बोलतच नाही किंवा त्यांच्या सुखादुःखात सहभागी होत नाही. मग एक म्हणून मी विचार केला की या ठिकाणी राहून आ आणि सातत्याने अल्पसंख्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारालाही मदत करत नाही, मग आपण विचार केला पाहिजे. म्हणून मी अजितदादा यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. मी काँग्रेसचं काम करत असताना या ठिकाणी congress पक्षाने जो कोणी उमेदवार दिला, मग कोणत्या जातीचा धर्माचा कधी विचार केला नाही, त्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून त्यांना या कसबा पेठेतून जास्तीत जास्त मतं कसे मिळेल, या कॅन्टोन्मेंट भागातून कसे मिळेल याचा मी प्रयत्न करत गेला. मी वसंत तात्या पहिले इलेक्शन पोटनिवडणूक लग लढवली बापटांच्या विरुद्ध, तेव्हापासून जो मी संलग्न काम करतो, माझा राजकीय गुरु शांतीलाल सुरतवाला यांना मानतो, अंकुश काकडे यांना, मी त्यांच्याबरोबर काम केलं. मग इथं रोहित टिळक आले, अण्णा थोरात आले किंवा आता मध्यंतरी धंगेकर आले, त्यांच्यासाठी प्रामाणिक काम केलं मी आणि congress वाढवली. congress वाढवली म्हणजे या भा भागात बारा बलुतेदार लोक आहे, म्हणजे जसं आमचा अल्पसंख्याक मुस्लिम समाज आहे, त्याचमध्ये कुंभार समाज आहे, माळी समाज आहे, भोई समाज आहे, तांबट समाज आहे, शिंपी समाज, हे सर्वांना आपण बरोबर घेऊन जाणून जाण्याचा प्रयत्न करतो आणि आत्तापर्यंत सामाजिक सलोखा ठेवून काम करत आलो आहे.
आता मी त्यांच्या पक्षामध्ये सामील झालो, त्यांनी मला सामील करून घेतलं, दादांनी पाठीवर हात ठेवला एक भावाप्रमाणे, मला आनंद झाला. आणि त्यामुळे मी congress पक्ष ज्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न करत होतो त्याच पद्धतीने राष्ट्रवादी या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करणार. आणि फक्त कसबा म्हणजे पुणे शहरामध्ये मी माझे चाळीस वर्षाचा अनुभव समाजाच्या पाठीमागं, समाजाच्या विविध विकास कामं असेल, समाजाचं मागणी असेल, अडचण असेल, त्यावेळेला उभं राहून अजितदादा यांच्यासमोर पूर्ण या पुणे शहरातून समाज एकत्र करून राष्ट्रवादीच्या पाठीमागं उभं करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन सर्व मुस्लिम समाजाला पण मी आव्हान करतो, आपण सर्व धर्म समभाव मानणारा, बोले त्याचा चालणारा नेता आहे अजितदादा, त्याच्या पाठीमागं आपण उभे राहावं आणि त्यांनी दिलेल्या उमेदवाराला आपण निवडून आणू आणि येणारा महापौरसुद्धा राष्ट्रवादीचाच होईल असं मी तुम्हाला या ठिकाणी जाहीर करतो.